ए माऊ, काय चाललंय तुझं? अरे माव्या, माऊ, मिठू, जाऊ माऊ आला. काय चाललंय? घरी आली की चालू आहे लोकांचं. मला जायचं आहे बाबा. बघा, घरी आली की माऊचं माऊचं चालू होतं. हा माऊ आहे. माऊ खाल्ली ना पेडेगिरी? ही काय हे खा, ते ते खा. पेडेगिरी दिली आहे. आणि बघा, मी आज काय काय घेऊन आले. लिंबू, कोथिंबीर, अद्रक आणि वाटाणे आणि मिरच्या पाव किलो, वाटाणे पाव किलो, बैंगन अर्धा किलो, मका मिठूसाठी आणि काय शिमला मिरची, काकडी एवढी सारी, एक किलो काकडी वीस रुपयाला बघा. आणि हा फ्लाव हा फ्लावर आहे. आज पावभाजी बनवायचा बेत आहे. आणि हा पपई वीस रुपयाला आणला आहे. हा बघा, पपई वीस रुपयाला आणला आहे. आणि हे आंबे, कच्चे आंबे पन्नास रुपयाचे तीन, एक किलो. मिठू, हे बघ काय काय मम्माने आणलं आहे. आणि हे आंबे एक किलो दीडशे रुपयाचे आणले. हा, मला आवडतात आंबे हे बघा. आणि पडवल अर्धा किलो वीस रुपयाचा. फक्त शिमला मिरची महाग आहे आणि वाटाणे महाग आहेत, बाकी सर्वच दहा वीस रुपयाचे. आणि हे आणले तीस रुपयाचे टमाटर आणि दोन किलो बटाटे चाळीस रुपयाचे. बघा, एवढं सारं आणले आज. आज एवढं सारं सामान घेऊन आले येताना. आणि हा मीठ, अरे भेंडी राहिली बघा. भेंडी पस्तीस रुपये किलो. तुमच्याकडे भेटतात का पस्तीस रुपये किलो भेंडी? बघा, एवढी सारी भेंडी पस्तीस रुपये किलो आणले. दोन वेळची भाजी होणार याच्यामध्ये. आणि ह्याला आणलं किती रुपयाला भेटूला माऊला? ए माऊ, ए माऊ, ए माऊ, ए माऊ, माऊ तू बसला होता इकडे, वाट बघत बसतो माझी, वाट बघत बसतो रोजचा. आणि हा माझा मिठू आणि हा मम्माचा मिठू. ए मम्माचा मिठू. मम्मी पाहिजे, मम्मी पाहिजे, मम्मी पाहिजे, मम्मी पाहिजे, कोणाला मम्मी पाहिजे, कोणाला मम्मी? मी जाते, चल टाटा, मी जाते, टाटा मिठू, चला बाय बाय टाटा. हे बघा किचन आहे. टाटा बाय बाय मिठू, चल मम्मी निघाली. जाऊ मी. मला आता चहा बनवायचे. आता मी अद्रकवाली चहा बनवते बघा. अद्रकचा तुकडा घेतला एक सोलून. आता आपण चहा बनवूया. मोबाईल पकडायला कोण नसतो माझ्याकडे. चहा बनवते.
दोन पेले साखर घेतले म्हणून तीन पेले तीन चमचे चायपत्ती टाकते आता मी आणि साखर पाच चमचे टाकणार आहे. आवाज बंद कर, तू बोलू नको, समजलं? माऊ तुला दिली ना आता पेडिग्री, खाल्लीस ना तू? बोलू नको, मी जाते. टाटा, चला तुम्ही टाटा. अरे घरी आली की चालू सर्व काम करायची. अरे माऊ दिला ना तुला. मला भाजी बनवायची बटाट्याची जराशी, उपवास आहे ना आज, आज मंगळवार आहे, आता थोडीशी भाजी बनवते. कोणाला पाहिजे मिठू? मिठू मिठू काय पाहिजे तुला? काली मिरी टाकते चहामध्ये बघा. माऊ तुला दिलं तरी ओरडतोस तू. हा दूध देऊ थोडंसं थांब. तू पाठी हो, मोबाईल माझा पडला. वेडा कुठला? दूध थोडंच आहे बाबू आज. हे घे माऊ दूध पितोय. घरी आली की या लोकांचं चालू असतं. असं वाटत होतं आज मी विरारला जाणार आहे, पण नाही गेली. हे सर्व सामान नव्हतं घरात, काय पण भाजी आणायची होती. कोणाला पाहिजे मम्मा? आता मी बटाट्याची भाजी बनवते उपवासाची थोडीशी, कारण की जेवायला अकरा वाजतात ना, खूप वेळ आहे अजून जेवायला. मग थोडीशी भाजी बनवूया आता. अरे सोलायचं कुठे गेलं बटाटा? अरे बेटा एक गोष्ट भेटली नाही ना तरी पण वैताग येतो. आता बटाट्याची भाजी बनवते. माऊ झालं तुझं? माऊ मम्म पितोय आणि मी बटाट्याची भाजी बनवते. बटाटे काळा आहे वाटता. माणसाला आणि वस्तूला पारखल्याशिवाय माहिती नाही पडत. बटाटा कापल्याशिवाय आणि माणूस पारखल्याशिवाय माणसामधला माणूस कळणार नाही, लक्षात ठेवा. आहे जरा बरं आहे. बटाटा पूर्ण काळा आहे काय? काय रे तुझं काय नाही, तुला नाही देणार आहे, लक्षात ठेव. तुला नाही देणार आहे आता मी. मम्मी आहे मिठूला आता काय देणार नाही. कुठे गेली मम्मी? मिठूची मम्मी कुठे गेली? मिठूची मम्मी कुठे गेली? माऊनी मम्मम खाऊन संपवलं नाही, दोन दोनदा पेडिग्री खाल्ली आता. माऊ स्वीटी आहे तिथे. <laughs> माऊ नको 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 नको. स्वीटी आहे, स्वीटी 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 स्वीटी. कशाला माऊला ओरडतेस ग? राहू दे ना बिचाराला, घर नाही ना, पाऊस पडतोय ना बाहेर, बसू दे त्याला. अरे मिठू मिठू पाऊस पडतोय ना बाबू, माऊला बसू दे. काय रे, काय देऊ तुला? हा काय काय तुला देऊ? काय देऊ? काय रे बाबा तुला देऊ? काय देऊ तुला? माझ्या मिठूसाठी मका आणलाय मम्मानी. आता माझ्या मिठूला मम्मी मका देणार आहे. हां ए स्वीटी कुठे गेली? ए स्वीटी स्वीटू स्वीटी गेली माझी. थांबा स्वीटी, थांबा थांबा. आता माझी स्वीटी कुठे गेली बघा. ए स्वीटी कुकडी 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 कुकडी. अरे कपडे माझे घातले स्वीटी, ए स्वीटी. आणि हा मिठू. कारण काय मोबाईल पकडणारा कोण नसतं घरी, मला स्वतःचे व्हिडिओ स्वतःच काढायला लागतात.
काय चालतं तुमचं घरात आल्यावर मी काय समजत नाही. तू पण गप्पा बस. स्वीटी आगाव, माऊ बसलाय फक्त. स्वीटा, बाप रे, तो आला, तो आला, तो आला. चल बाहेर निघ, बाहेर तू बाहेर जा, जा बाहेर. मिठू गप्पा बसशील? स्वीटी गप्पा बस. मिठू मिरची खातो का? हम्म? मिरची पाहिजे? मिरची पाहिजे? मिरची हवे का? ऊ स्वीटी. माऊ आज दूधच संपलाय बघ ना, थोडासाच राहिलाय. ठीक आहे, जा पी. माझी चाय बघा कशी झाली. पाणी पाणी आणि दूध आहे आणि आलं आणि काळी मिरी नंतर टाकायची असते, कारण काय मग अद्रकची टेस्ट तशीच राहते. हे बघा, हा याला द्यायला पाहिजे, नाही हा कोकटत राहणार आहे. मिरची खातो? घे. मिठू मिरची घेतला नाही आता. आता मम्माचा मिठू मिरची खातोय, तर मम्माची मिठू मिरची खातोय. मला दे बाबू, लई नखरे करतो मिठू. मग हे बघ, हे बघ तू. आता उपवासाची बटाट्याची भाजी बनवते.
कूट टाकलंय आणि आता जिरं टाकलंय. इकडे चहा झालाय. चला, बाय बाय, टाटा. माऊ, काय चाललंय तुझं? हे बघा सारं सामान. चला, बाय बाय, टाटा. माऊ, किती खाशील तू? तर एवढ्या साऱ्या मिरच्या टाकणार आहे भाजीमध्ये. चला, बाय बाय, टाटा.